तुम्हाला OYO हॉटेल्स माहिती आहेत का?
नाही.
ओयो माहिती आहे का?
नो.
का बरं?
माहीत नाही. OYO म्हणजे कुठल्या विषयी OYO?
ओयो माहिती आहे का?
माहिती आहे ना.
काय?
तिथे जाते ना कपल.
ओयो माहिती आहे का काय?
हो, लॉजिंग.
कशासाठी फेमस आहे OYO?
गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडसाठी.
Joshua, do you know about OYO?
Yes, I know about Oyo hotels. I've seen the hotels. I've slept before there.
OYO माहिती आहे? माहिती आहे का?
हो.
हा, पण आता त्यांनी रूल्स चेंज केलेत. ऍक्च्युली आता ना तुम्हाला रूम बुक करत असताना ना मॅरेज सर्टिफिकेट सबमिट करावं लागणार आहे. आता मोठा प्रश्न पडलाय यंगस्टर्सना की कुठे जायचं आता, लग्नाच्या सर्टिफिकेटचं बंधन आणलंय, तर मग त्याच्यावर तुझं काय म्हणणं आहे?
या देशात स्वातंत्र्य प्रत्येकाला, स्त्रीला, मानवाला, माणसाला सगळं समान स्वातंत्र्य आहे, मग त्यांना बंधन का?
अनमॅरिड कपल्सना अलाउड असायला पाहिजे का जाणं?
असायला पाहिजे.
हा
नाही, त्यांनी कुठे जावं ना मग.
जे दोघं जे प्रेम करतात आणि त्यांचे जे फ्रीडम, प्रेम प्रेम करण्याचे जे फ्रीडम असतंय त्यावर बंधन का टाकतं सरकार?
हा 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 तुला माहिती आहे का रे बारक्या ओयो काय तर? नाही माहिती का? ऑन your own माहितीये का हे काय आहे? मी पण कोणाला विचारतेय. आजकालच्या जमान्यात लॉंग फॉर्म पेक्षा शॉर्ट फॉर्म वापरणं जास्त इझी आहे ना. ऑन your own म्हणजे OYO, OYO हॉटेल्स. आता तुमच्या प्रत्येकाला कनेक्ट झाला असणार आहे की नेमकं मी काय बोलतीये. ओयो कशासाठी फेमस आहे? तर अनमॅरिड कपल्सला तिथे बिनधास्त जाऊन प्रेम करण्याची मुभा त्या हॉटेलमध्ये आहे, बरोबर? पण आता ओयो परत एकदा चर्चेत आलेलं आहे, ते म्हणजे ओयोनी त्याच्या रूल्समध्ये चेंजेस आणलेले आहेत. तर तुम्हाला जर ओयोमध्ये रूम बुक करायची असेल तर तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट हे कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. हे मॅरेज सर्टिफिकेटचं जे बंधन आणलेलं आहे त्याच्यावरती तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून तर नक्की सांगा. पण आता आपण थोडंसं पब्लिक एरियामध्ये आलेलो आहोत आणि लोकांच्या किंवा तरुणांच्या नेमक्या यावर काय प्रतिक्रिया आहेत आपण त्या जाणून घेऊयात. चला तर मग, OYO हॉटेल्स माहिती आहेत? <laughs> ओयो माहिती आहे का?
माहिती आहे ना.
काय?
तिथे जाते ना कपल.
Married, unmarried?
दोघं पण जातात, तसं काही नाही.
जर आता तुम्हाला तिथे ना रूम बुक करायची असेल तर तुम्हाला ना मॅरेज सर्टिफिकेट तिथे सबमिट करावं लागणार आहे, तर त्याबद्दल तुमचं मत जाणून घ्यायचंय.
तसं काही नाही, आम्ही आधार कार्डवर नेतो मध्ये डायरेक्ट डायरेक्ट आधार कार्डवरती.
अच्छा, तू गेलायस ओयो मध्ये कधी?
हो, गेलेलो आहे ना.
कसा एक्सपिरियन्स ओयोचा?
एक्सपिरियन्स चांगला होता, तसं काही विषय नाही म्हणजे.
तुम्हाला OYO हॉटेल्स माहिती आहेत का?
नाही.
नाही माहिती? बरं, मी तुम्हाला थोडक्यात सांग. ज्या एखाद्या हॉटेलवरती म्हणजे जिथे लॉज, लॉज तुमच्या सोप्या भाषेत लॉज असेल ना, तिथे ओ वाय ओ असं यो यो.
आता समजा ज्यांचे लग्न झाले नाही तो एक विषय आहे.
हा. हम्म.
आता लग्न झाले नाही तर मग ज्यांनी आता त्यांनी कुठून आणायचे मॅरेज सर्टिफिकेट? नंबर नंबर एक, शरीराच्या गरजा राहतात आणि त्या गरजेनुसार ते एक ज्या बलात्काराच्या घटना आहेत, खून दरोड्याच्या म्हटलं आहे, ते जी मानसिक जे रोग असतात किंवा मग त्यांना जे शारीरिक भूक हे भागल्या जात नाही आणि मग असे विपरीत परिणाम घडतात.
हा. हम्म. हम्म.
त्यांना कुठं जागाच नाही ना शारीरिक संबंध ठेवण्यासाठी.
हम्म.
पोलीस डिपार्टमेंट लुटतंय, सामाजिक कार्यकर्ते लुटतात.
हम्म.
कारण की फ्रीडम जे असतं मानवाला, म्हणजे ज्या दोघांना जे फ्रीडम आहे ते मॅरेज करणे बंधनकारक आहे त्यांच्यासाठी.
हा. बरं.
काय आणि त्यांचं तुम्ही मॅरेज सर्टिफिकेट त्याला लावून त्यांचं तुम्ही फ्रीडम हिसकावून घेतायत. या देशाचं जे सिस्टम आहे हे फ्रीडम भा स्वतंत्र भारत आहे आणि प्रत्येक भारतीयांना स्वतंत्र असलं पाहिजे.
हा. हम्म.
आम्हाला असलं कसं स्वतंत्र आहे की बा हे तुम्ही इथं जाल तर तुम्ही हे सर्टिफिकेट लावा, ते जाल तर ते पाहिजे. नाही, या देशात स्वतंत्र प्रत्येकाला, स्त्रीला, मानवाला, माणसाला सगळं समान स- स्वतंत्र आहे.
हम्म. हम्म.
मग त्यांना बंधन का?
हम्म.
त्यांना जगू द्या ना त्यांच्या मन मनाप्रमाणे.
हम्म.
Why disturb?
बरोबर. तुमचं काय मत आहे त्याच्यावर?
दोन्ही पर्याय ठेवावेत.
ओयो मध्ये गेलात कधी?
नाही.
ओयो काय आहे माहिती आहे?
हां.
काय?
ओयो म्हणजे <laughs> सेफेस्ट प्लेस आहे ना कपल्ससाठी वगैरे. एवढं एवढं ऐकलंय मी, जास्त काही माहिती नाही.
सेफेस्ट. ओके. कोणते कपल?
कोणते कपल?
Married, unmarried.
दोन्हीसाठी आहे, Married unmarried.
Okay. हा, पण आता त्यांनी रूल्स चेंज केलेत ऍक्च्युली. तर मग त्याच्यावर तुझं काय म्हणणं आहे? बंधन ठीक आहे की पूर्ववतच रूल्स करायला पाहिजे?
नाही, ठीक आहे.
बंधन असायला पाहिजे.
हो.
मग अनमॅरिड कपल्सनी कसं जायचं, कुठे जायचं?
हम्म, हा मोठा प्रश्न आहे ना. <laughs>
नाही, रूल्स अगो आधीसारखे झाले पाहिजे, बट एज लिमिट वाढवली पाहिजे. जी अठरा आहे ती किमान एकवीस किंवा बावीस तरी असली पाहिजे.
हा, पण कायद्यानुसार मॅच्युरिटीचं एज तर मुलींसाठी अठराच आहे ना?
भलेही असतं ना, मॅच्युरिटी येऊन जाते, बट कसं असतं ना, जो यूथमध्ये इन्फ्लुअन्स असतो ना अठराच्या ह्याच्यात, काही लोक स्मोकिंगला बळी पडतात, कारण की माझा मित्र करतोय तर मीही करेल.
हम्म.
तर ही वृत्ती असल्यामुळे ना एक मॅच्युरिटी भलेही असते पण ती कमी असते. मला तरी असं वाटतं की ते एकवीस नंतर असलेलं योग्य आहे.
ओयो माहिती का काय?
हो, लॉजिंग.
अच्छा, कशासाठी फेमस आहे ओयो?
गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडसाठी.
अच्छा, पण आता त्यांनी त्यांच्या रूल्स मध्ये काहीतरी बदल केलाय, तर अं, ते माहिती का तुम्हाला काय आहे?
हां. हो का?
तर तुमचं लग्न झालंय का?
नाही. नाही अजून.
म्हणजे माझा असा प्रश्न आहे की अनमॅरिड कपल्सना अलाउड असायला पाहिजे का जाणं?
असायला पाहिजे, असायला पाहिजे.
हा हा तर मग रूल्स पहिल्यासारखे करायला पाहिजे ओयोनी?
नाही, त्यांनी कुठे जावं ना मग असायला. May be.
May be.
नाही नाही ठेवायला पाहिजे.
मॅरेज सर्टिफिकेटचं बंधन नको ना, मोकळीक पाहिजे ना.
नाही, हां, येस.
आपल्याला रिॲक्शन देण्यासाठी स्पेशल गेस्ट आहेत, ते पण भारतातले नाही आहेत, ते आफ्रिकेतून आलेले आहेत, केनियामधून. त्यांचं नाव जोशुआ बोएट आहे. आपण त्यांचं रिॲक्शन घेऊयात. Joshua, do you know about OYO?
Yes, I know about Oyo Hotels. I've seen the hotels. I've slept before there. Yes.
Oh, with?
I went there with my friend.
Okay, okay. So OYO, so what is your take on that?
My take on that is about the culture and the way the life is in India. For me, as an international student, I wouldn't actually submit. For us, maybe there is that issue of having to have a Form C being filled and goes to the police. But my reaction to that certificate, I think it should not be like that, because we are in another century, so it should not be like that.
तुला ओयो माहिती आहे? माहिती आहे का?
हो.
माहिती आहे ना? गेली आहेस कधी?
नाही.
ओयो कशासाठी फेमस आहे हे माहिती आहे?
कपल्ससाठी.
कपल्ससाठी ना?
हो.
अनमॅरिड कपल्ससाठी.
हो.
पण ओयोनी आता त्याचे ना रूल्स चेंज केलेत, त्याच्यावर तुझं काय टेक आहे? असं व्हायला पाहिजे?
<laughs> मी काय सांगू?
तर मग अं, प्रेमाचा अर्थ काय झाला? जे दोघांचं जे दोघं जे प्रेम करतात आणि त्यांचं जे फ्रीडम, प्रेम प्रेम करण्याचं जे फ्रीडम असतंय त्यावर बंधन का टाकतं सरकार?
हां हां हां.